Hello T W J family, बऱ्याच दिवसांनी आपण ऑनलाईन आलो. सो कारण हेच होतं, अ, काही गोष्टी मागच्या चार महिन्यापासून आपण एकमेकांबरोबर डिस्कशन्स करतो आणि एकमेकांबरोबर कनेक्ट करतो, पण काही गोष्टी वर्कआउट होत नाही. सो बरेच लोकांचं असं म्हणणं होतं, सर तुम्ही एक लाईव्ह व्हिडिओ बनवा. अ, तसे बऱ्याच कॉन्टॅक्ट होतात, झूम मिटिंग दररोज होतात, पण बऱ्याच वेळा असं इन पर्सन भेटणं शक्य होत नाही. सो बऱ्याच लोकांना काही गैरसमज झाला आहे की सर नाही आहेत का, सर कुठे बाहेर आहेत का, किंवा असं आहे का, अशा बऱ्याचशा गोष्टी वाटू शकतात आणि त्या साहजिक आहेत, कारण आपण दहा हजार लोक आहोत आणि एवढ्या लोकांना वन टू वन किंवा पर्सनली बऱ्याच वेळा कॉल पिकअप होत नाही किंवा जसं बऱ्याचशा गोष्टी होतात. पण असं समजा की आपण सगळ्या ब्रांचेस आहेत आपल्या पंधरा जिल्ह्यांमध्ये गोष्टी आहेत किंवा दहा कंपनीज आहेत, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित चालू आहेत. जस्ट फक्त आपण ऑन ट्रॅक येण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी ट्राय करतोय आणि त्यातून काही सक्सेस येतोय. सो एवढंच म्हणेन की जे टी डब्ल्यू लाईफ ह्यातून जे काही ऑफिशियल कम्युनिकेशन येईल तेवढंच खरं समजा. कोणत्याही व्हॉट्सअपवरती इकडे तिकडे आलेल्या गोष्टी काही खऱ्या समजू नका. मी अवेलेबल आहेच ऑनलाईन, पण जर तुम्हाला कनेक्ट व्हायचंच असेल तर ब्रांच मॅनेजर्सना कनेक्ट करून तुम्ही माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. कारण आता जसे ही क्रुशियल टाइम्स आहेत आणि या क्रुशियल टाइम्समध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे, कारण सगळ्यांसाठी जर ऑन ट्रॅक येण्यासाठी सगळ्या गोष्टी परफेक्ट आणि ऑन टाइम होणं गरजेचं आहे, राईट? सो जसं आपण एक लास्ट दहा वर्ष एकत्र राहिलो आणि जसा हा परिवार खूप मोठा झाला, सो हा एवढा मोठा परिवार जर आपल्याला पुढपर्यंत न्यायचा असेल तर आपल्याला गोष्टी म्हणतो ना की सगळ्या एकत्र राहून आणि खूप चांगल्या पद्धतीने कराव्या लागतील. आणि जसं जसं कामाचा व्याप्ती वाढते, जसं जसं गोष्टींच्या व्याप्ती वाढते, तसं तसं आपल्याला खूप तो वेळ कमी पडतो. सो एवढंच समजेल की आपण सगळ्या लोकांनी एकत्र काम करताना एकमेकांना समजून घेऊन पुढे जाऊ. जस्ट काही शंका असेल, काही क्वेरीज असेल तुमच्या, तर तुम्ही प्रॉपर लोकांपर्यंत पोहोचा आणि लोकांना आमच्या ब्रांच मॅनेजर्स असेल, एम्प्लॉईज असेल, त्यांच्यापर्यंत कनेक्ट व्हा. ते तुम्हाला प्रॉपर समजू शकतात की कशा प्रकारे आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. एवढंच सांगेन, together we will achieve more or together we can do wonders. जो एकत्र राहा आणि सगळ्यांसाठी सपोर्ट करत राहा. Okay, thank you, thank you very much.